Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी सुद्धा CSTकडे जाणारे सगळे रस्ते जे आहेत ते पूर्णपणे ब्लॉक आहेत. आंदोलकांच्या गाड्या आपल्याला दोन्ही बाजूला बघायला मिळत आहेत आणि हा सगळा परिसर जो आहे म्हणजे CSTकडे येणारा एकही रस्ता सध्या खुला नाही आहे. इकडून मेट्रोकडून येणारा असेल किंवा पलीकडून जे जे पुलाकडून येणारा असेल, एकही रस्ता मेट्रो पुलाकडून येणारा खुला नाही आहे. या बाजूला पण आपण बघितलं तर सगळी वाहनं जी आहेत ती शेवटपर्यंत आपल्याला बघायला मिळत आहेत. आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था ग्रामीण भागातून करण्यात आलेली आहे. लोक येत आहेत, इथे जेवण करतायत आणि त्यानंतर आंदोलनात सामील होत आहेत. आपण CST स्टेशनमध्ये पण जाणार आहोत आणि ज्या पद्धतीची इथली व्यवस्था आहे ती व्यवस्थासुद्धा आपण दाखवणार आहोत. आणि मुद्दा असा आहे किंवा ही जी व्यवस्था दाखवण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की सध्या ज्या पद्धतीनं आंदोलक मोठ्या प्रमाणावरती गावखेड्यातून आलेले आहेत त्या आंदोलकांसाठी अशी जेवणाची आणि पाण्याची सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि त्या सोयीनंतर सुद्धा बऱ्याच अंशी जी आहे ती इथं अव्यवस्था झालेली आहे. खूप ठिकाणी आपण बघतोय की कचरा साचलेला आहे, खूप ठिकाणी जे आहे ते अन्न जे आहे ते सुद्धा वाया गेलेलं आपल्याला बघायला मिळतं आहे. पण बघा, असं आहे की एखादं आंदोलन ज्याला जोर धरतं त्याला यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. पण ही एक मला असं वाटतं की अनप्रेसिडेंटेड गोष्ट आहे की एखादा परिसर जो की आपली आर्थिक राजधानी आहे, ते आर्थिक राजधानीचं असलेलं शहर जे आहे, पुढे पुढे जाऊयात आपण, आर्थिक राजधानीचं असलेलं जे शहर आहे ते 3-4 दिवस सलग अशा पद्धतीनं बंद राहणं, एक परिसर बंद राहणं ही फार अनप्रेसिडेंटेड गोष्ट आहे. ही सहसा घडणारी गोष्ट नाही आहे. मला जे आठवते त्यावेळेला कोरोनामुळे खरं तर हा परिसर बंद होता आणि त्याआधी 26/11 26/11चा हल्ला ज्यावेळेला झाला होता त्यावेळेला हा परिसर बंद करण्यात आला होता, ट्रेन्स बंद करण्यात आला होता. त्यानंतरची ही जी घटना आहे तर त्यानंतर आत्ताच आपल्याला हे बघायला मिळते. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती इतकी भयावह आहे किंवा भीषण आहे की 3-4 दिवसांपासून हे आंदोलक जे आहेत ते या बाजूला जमलेले आपल्याला बघायला मिळतात आणि त्याच्यावर अजून तोडगा निघत नाही. आज जी आहे ती बैठक जी आहे ती बैठक पुढे आपल्याला सुरू झालेली बघायला मिळते. मराठा आंदोलक असतील किंवा उपसमितीची बैठक असेल, हे जे आहेत तर त्या बैठकावर बैठका चालू आहेत. उपसमिती मार्ग काढण्याचा प्रयत्न करते, मुख्यमंत्रीसुद्धा उपसमितीशी बातचीत करतायत की नेमका याच्यातून कसा तोडगा काढता येईल. मराठा आरक्षण जर आपण कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात न अडकता आपल्याला कसं देता येईल याबाबत सुद्धा वाटाघाटी ज्या आहेत त्या सुरू असताना बघायला मिळतात. जी माहिती आहे सूत्रांची ती माहिती अशी आहे की एक प्रस्ताव जो आहे तो सरकारकडून तयार केला जातोय आणि तो प्रस्ताव जो आहे तो आंदोलकांना दिला जाणार आहे आणि त्या प्रस्तावानंतर मला असं वाटतं की काहीतरी मार्ग निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण ही जी गोष्ट आहे ही कधी घडणार याची उत्सुकता आंदोलकांना पण आहे आणि त्याची प्रतीक्षा जी आहे ती मुंबईकरांना सुद्धा आहे. त्याचं कारण असं आहे की हा परिसर बंद असल्यामुळं अनेक लोकांची, कामगार वर्गाची, इथं काम करणाऱ्या लोकांची खूप मोठी गैरसोय जी आहे ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते आहे. आणि आपण बघतो आहोत की ठिकठिकाणी अशी वाहनं जी आहेत ती लागलेली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणावरून लोकं आलेली आहेत आणि त्यानंतर हा परिसर जो आहे तो गर्दीनं पूर्ण फुलून गेलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे रस्ता अक्षरशः शोधत जावं लागतं आहे आणि पोलीस बंदोबस्तसुद्धा खूप तगडा ठेवण्यात आलेला आहे. ही महापालिकेची इमारत आपण बघतोय, त्याखालीसुद्धा पार्किंग आहे आणि हा महापालिकेनं मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त ठेवलेला आहे. महापालिकेची इमारतसुद्धा बंद आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पोलिसांवरती सुद्धा तणाव खूप आहे, कारण की एकतर गणेशोत्सवाचे दिवस आहेत आणि गणेशोत्सवाच्या दिवसांमध्ये विसर्जनाची तयारी, त्याचा आढावा आणि या सगळ्या गोष्टी असतानाच त्यांना ह्या आंदोलकांना सुद्धा सामोरं जायचं आहे. त्यामुळं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावरती आहे, तगडा आहे, पण पोलिसांवरचा ताणसुद्धा अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. हे गावखेड्यामधून जेवण आलेलं आहे आंदोलकांसाठी, हे ठिकठिकाणी आपल्याला चित्र असं बघायला मिळेल. आणि आता जे तुम्हाला CSMT मध्ये जे चालू आहे ना ते आपल्याला बघायचं आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसमध्ये ॲक्च्युअली काय चालू आहे, कारण जी लाईफलाईन मानली जाते मुंबईची ती आहे रेल्वे, आणि ती जर रेल्वे एकदा जर बंद झाली किंवा रेल्वेचा परिसर जर एकदा काय म्हणू आपण त्याला की मोठ्या प्रमाणावरती कॉर्डन झाला तर मात्र मोठी असुविधा जी आहे ती सोसावी लागते. आणि मला असं वाटतं की त्या असुविधेचा परिणामसुद्धा आहे तो मोठ्या प्रमाणावर. हे बघा केवढं जेवण आलेलं आहे, म्हणजे अभूतपूर्व परिस्थिती आहे. इतकं जेवण गावखेड्यामधून आलेलं आहे. लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, भाकरी आहेत, कांदा आहे आणि हे जेवण जे आहे ते ठिकठिकाणावरून आलेलं जेवण आपल्याला बघायला मिळते. आणि पाण्याच्या बाटल्या ज्या आहेत त्या पाण्याच्या बाटल्यासुद्धा मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतात. इथं बघा आपण बघतो की पाण्याच्या बाटल्या याच्यावरती ठेवलेल्या आहेत आणि खूप पाण्याच्या बाटल्या आहेत आणि नमस्कार नमस्कार. खूप पाण्याच्या बाटल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. पाण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, खाण्यापिण्याची सोय आहे. आता हा जर सरळ रस्ता बघितला, हा सरळ, तर हा जे जे पुलाकडे जाणारा रस्ता आहे. सुनसान आहे रस्ता, पूर्णपणे बंद आहे. ही महापालिकेची इमारत ही पूर्णपणे बंद आहे. हे रेल्वेचं DRMचं ऑफिस आहे, ते सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बंद असल्याचं बघायला मिळतंय आणि त्यामुळं लोकांची गैरसुविधा जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती झालेली बघायला मिळते. तर आता ही जी लोकं आहेत ही म्हणजे आपल्याला लक्षात येते की हे प्रवासी आहेत, जे प्रवासी मार्ग काढत या सगळ्या परिसरामधून चाललेले आहेत. पण मला असं वाटतं की मेजर चॅलेंज जे आहे ते CSTवरून प्रवास करणाऱ्यांसाठी आहे. आता हा जो प्रवासी आहे हा आपली बॅग पलीकडे नेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, इकडे आहे तो, हा आपली बॅग पलीकडे नेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि अशा प्रवाशांसाठीची मोठी अडचण जी आहे ती बघायला मिळते. पण CSMTचं जे चित्र आहे ते पलीकडे जाऊन आपल्याला बघायचं आहे. CSMTमध्ये काय चित्र दिसतंय की CSMTमध्ये गेल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही आहे की परिस्थिती नेमकी काय आहे आणि मगच लक्षात येईल आपल्याला की इथे बघा गाण्यांवरती ही मुलं जी आहेत, तरुण पोरं आहेत, ती नाचताना सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यांच्या सोबत छत्रपती शिवरायांचा पुतळा सुद्धा पुढे आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा यासाठी घेतोय की हा जो परिसर आहे ना, हा सरळ रस्ता मंत्रालयाकडे जातो आणि तो रस्ता सुद्धा कॉर्डन ऑफ करण्यात आलेला आहे. कारण काय आहे की मंत्रालयाकडे जी लोकं आहेत त्यांना सुद्धा याचा फटका बसलेला आहे. आता ह्या गाड्या सरळ आपण जर बघितलं तर बघा, या बसवर लिहिलंय हुजूर मराठे मुंबई में आ गए. तर मला असं वाटतं की असे मेसेजेस आहेत आणि हा रस्ता जर बघितला तर हा रस्ता पूर्णपणे कॉर्डन ऑफ झालेला आपल्याला बघायला मिळतो. आता आपण इथून CST मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. CST मध्ये CSMTचा जो परिसर आहे तो परिसर सुद्धा खूप महत्त्वाचा वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ही पूर्णपणे. या सगळ्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये अशा पद्धतीनं पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य जे आहे ते झाल्याचं बघायला मिळतंय. हे DRM चं ऑफिस आहे आणि इथून एंट्रन्स आहे की जिथून लाखो चाकरमानी जे आहेत ते एका प्रकारे जे आहेत ते प्रवास करत असतात. पण आज जे आहे तर गरज नसेल तर खरं तर इकडे येण्याची आवश्यकता नाही आणि जरा सांभाळून प्रवास करा अशा सूचना ज्या आहेत त्या रेल्वेने दिलेल्या आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की तितकीशी गर्दी प्रवाशांची नाही आहे. पण जे प्रवासी अत्यावश्यक म्हणून ज्यांना प्रवास करावाच लागलेला आहे त्यांची मात्र मोठी गैरसोय झाल्याची बघायला मिळते. त्यात महिला असतील, लहान मुलं असतील तर त्यांना या गर्दीतून वाट काढताना मोठी कसरत जी आहे ती मोठी कसरत करावी लागताना आपण बघतोय. हे काही विक्रेते आहेत जे नेहमी इथे असतात आणि ज्यांचा हा सगळा परिसर असतो, तर हा परिसर खरं तर प्रवाशांनी फुलून गेलेला असतो. खूप थोडके प्रवासी इथं लाईनमध्ये सुद्धा दिसत आहेत, खूप थोडके प्रवासी लाईनमध्ये दिसत आहेत. कचरा नहीं ले रहे भाई, मैं तुम है ना, हम क्या ले रहे हैं, आप है ना टीव्ही पे देखो. तर हा जो सगळा परिसर आहे, हा सगळा परिसर जो आहे तो पूर्णपणे भरून वाहताना आपल्याला बघायला मिळतोय. हे सगळे प्रवासी जे आहेत ते इथं असतात, मात्र इथं आंदोलक आहेत. आंदोलक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर तिथं जमलेले आहेत आणि आपण बघतोय की CSMTचा परिसर पूर्णपणे ब्लॉक झालेला आपल्याला बघायला मिळतोय. ही परिस्थिती आहे. बघा, पनवेलकडे जाणाऱ्या बसेस असतील किंवा ठाण्याकडे जाणाऱ्या, सॉरी रेल्वे असतील किंवा ठाण्याकडे जाणाऱ्या रेल्वेज असतील, तर त्या रेल्वे ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं पूर्णपणे ब्लॉक झालेल्या बघायला मिळतात. आंदोलक जे आहेत ते नाचताना बघायला मिळतात आणि परिस्थिती जी आहे ती याच्यातून कधी मार्ग निघणार याची उत्सुकता जी आहे ती अधिक आहे. आता इथे ताशे आणि ढोल आहेत, त्यांचा जो हे आहे त्याच्या त्या तालावरती लोक नाचतात. इथं काही बोर्ड जे आहेत, इथं मराठा शासन भविष्यात मी माझ्या लेकरांना सांगेल की लालबागच्या सर्व टीम बघा अशा पद्धतीनं हे जे बोर्ड आहेत ते घेतलेले आहेत, पण त्याच्यावरचा जो संदेश आहे तो आक्षेपार्ह आहे, तो जास्त दाखवता येणारा सारखा नाहीये तो संदेश, त्यामुळे तो जास्त आपण दाखवत नाही आहोत. पण इकडे बघा, सगळा परिसर जो आहे मागेपर्यंत तो सगळा परिसर जो आहे तो पॅक झालेला आपल्याला बघायला मिळतो. दाखवण्याचा हेतू आहे की पूर्णपणे ही जी सिस्टम जी आहे, ती यंत्रणा जी आहे ती एका प्रकारे फेल झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. आणि इथे वयस्कर लोक सुद्धा आहेत, ते ढोलकी घेऊन आलेले आहेत आणि त्याच्या तालावरती लोक जे आहेत ते नाचताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि म्हणून ही परिस्थिती जी आहे ही कधी सुधारणार किंवा प्रोसेस पुढे कधी सुरू होणार याची उत्सुकता आहे. आता काय काय झालंय, सरकार दरबारी जे आहे ते सरकार दरबारी खूप साऱ्या गोष्टी घडतायत. सरकार दरबारी काय घडतंय तर सरकार दरबारी उपसमितीची बैठक 11-12 वाजता होती आणि त्या उपसमितीच्या बैठकीनंतर काही महत्त्वाचे निर्णय होण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री स्वतः उपसमिती काय निर्णय घेते यावर लक्ष ठेवण्याचे उपसमितीचे नेते सुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटतात. दुसरी जर बाब आपण बघितली तर दुसऱ्या बाजूला आपण बघितलेलं आहे की ओबीसी नेते जे आहेत ते सुद्धा आज दुपारी एकत्रित भेटणार. त्यांची एक पत्रकार परिषद जी आहे ती पत्रकार परिषद खरं तर होऊ घातलेली आहे METला, म्हणजे छगन भुजबळ यांच्या MET या संस्थेमध्ये. त्यामुळे ती एक महत्त्वाची बाब आहे. आणि अशा पद्धतीनं ही सगळी लोकं जी आहेत ती प्रवास करताना प्रवाशांची मोठी गैरसोय आहे. त्यामुळे इकडं जर आज गरज नसेल तर इकडं न येणं हा एकमेव पर्याय मला असं वाटतं की आहे लोकांसमोर, कारण की इतक्या गर्दीमधून वाट काढणं, लहान मुलं, महिला, वृद्ध असतील तर त्यांनी या भागात न येणं हे सर्वात जास्त चांगलं आहे. रायट कंट्रोल युनिट जे आहे ते सुद्धा इथं तैनात करण्यात आलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती बॅरिकेडिंग सुद्धा आहे ते सुद्धा करण्यात आलेलं आहे. पोलीस बंदोबस्त आहे, रेल्वेचे अधिकारी आहेत. अशा सगळ्या पद्धतीनं हा परिसर जो आहे तो मला असं वाटतं की एकाच बाजूला ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांनी सांगितलं की आता कॅमेराज जे आहेत ते बाहेर काढताना पोलीस सुद्धा म्हणतात की तुम्ही बाहेर जर गेलात तर कदाचित ही गर्दी जी आहे ती नियंत्रणामध्ये येऊ शकेल. मुद्दा असा आहे सांगण्याचा, ही परिस्थिती दाखवण्याचा की हा जो परिसर आहे, ज्या परिसरामध्ये आपण रोज वावरतो, या परिसरामध्ये मुंबई खऱ्या अर्थानं वसते असं म्हणतात. इथून 10 मिनिटावरती मंत्रालय आहे, इथून 20-25 मिनिटांवरती मलबार हिल जिथे सगळे मंत्री, मुख्यमंत्री आणि बाकी सगळ्या नेत्यांची निवासस्थानं आहेत, तिथंपासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हे सगळं चालू आहे. चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी हा सगळा प्रकार मला असं वाटतं की अजूनही थांबत नाही आहे, तोडगा निघत नाही आहे. सामान्यांची थोडी अडचण जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आणि त्याच वेळेला मराठा समाज जो आहे तो हे आंदोलन जे आहे ते तडीला गेल्याशिवाय इथून न जाण्याच्या भूमिकेवरती आहे. आता आपण जर मंत्रालयाकडे जाणारा रस्ता बघितला तर तो रस्तासुद्धा बघितला तर आपण तो पण कॉर्डन ऑफ करण्यात आलेला आहे. त्या रस्त्यावरती पूर्णपणे वाहनं जी आहेत त्या वाहनांना जाण्यास बंदी करण्यात आली आहे किंवा मनाई करण्यात आलेली आहे. आणि त्याचा उद्देश असा आहे की या सगळ्या मॉब जो आहे किंवा ही जी सगळा जमाव आहे, आंदोलक आहेत, ते मंत्रालयाकडे जाऊ नयेत किंवा तिकडे कुठला अनुचित प्रकार घडू नये अशा प्रकारची काळजी घेण्यासाठी हे सगळं उपाययोजना केल्या जातात. ज्या पद्धतीनं आता आपण बघतोय की राईट कंट्रोल युनिट जे आहे ते सुद्धा तैनात करण्यात आले, पोलिसांचा बंदोबस्त आहे. एकतर गणपतीचे सण आहेत, सणाच्या काळामध्ये आधीच तणाव असतो मुंबई पोलिसांवरती आणि आता या सगळ्या काळामध्ये पुन्हा एकदा ही सगळी आंदोलक मंडळी ज्याला मुंबईत येतात त्याला तो तणाव थोडासा वाढलेला निश्चितपणे बघायला मिळतोय. पण या बाजूतली सगळी दुकानं, या बाजूच्या सगळ्या आस्थापना ज्या आहेत, सरकारी कार्यालयं ती सगळी बंद ठेवण्यात आलेली आहेत. गरज नसेल तर या बाजूला येऊ नका असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की आरक्षणाचा निकाल कधी लागणार, तर आरक्षणाचा निकाल लागण्यासाठीची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस म्हणजे सरकारनं नेमलेली उपसमिती. ती उपसमिती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमके काय मार्ग आहेत याची चाचपणी करते आहे. जर एखादा निर्णय घेतला आणि तो जर कोर्टानं अवैध ठरवला तर तो मला असं वाटतं की त्यामुळं अधिक रोष वाढेल. त्यामुळं तशाही पद्धतीनं कुठलं एखादं चूक भूल त्यामध्ये राहू नये यासाठी सुद्धा समिती काळजी घेते. एक प्रस्ताव जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना पाठवण्यात येणार आहे. त्यांनी स्वतःची 3 वकिलांची टीम जी आहे ती तैनात केलेली आहे आणि मग तो प्रस्ताव ते तपासतील आणि याच्यामध्ये जर आरक्षण योग्य पद्धतीनं दिलं जाते असं वाटलं तर ते हे आंदोलन मागे घेतलं जाईल, अन्यथा मनोज जरांगे पाटील हे आंदोलन मागे घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. कालपर्यंत ते पाणी पित होते, आज त्यांनी पाणीसुद्धा बंद केलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे की या सगळ्याची परिणिती शेवटी कशात होते. कॅमेरामन नितीनसोबत अभिजित, मुंबई तक.